गोपाळ समाजातील दिव्यांग लोकांना अद्याप कोणत्याही सुविधा मिळत नसल्याने व जन्माचे दाखले, राशन कार्ड अशा कसल्याच प्रकारच्या सुविधांचा लाभ मिळत नाही. तसेच या लोकांजवळ जन्मदाखला नसल्यामुळे हा समाज शिक्षणापासून वंचित आहे. तरी या लोकांचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा, असे निवेदन यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कामगार व शासकीय योजना सेल सांगली शहर जिल्हा अध्यक्ष मुजफ्फर सनदी यांनी आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालयास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सांगली शहर जिल्हा अध्यक्ष पद्माकर जगदाळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रदेश महिला सरचिटणीस जयश्रीताई पाटील यांच्या अध्यक्षतेखालील कुपवाड शहर युवक अध्यक्ष दादासाहेब कोळेकर, दलित महासेना राज्य महिला अध्यक्ष अनिता वायदंडे आणि गोपाळ समाजातील नागरिकांच्या उपस्थितीत दिले.
नमस्कार, मी मुजफ्फर संधी, सांगली शहर जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कामगार व शासकीय योजना. माननीय सांगली शहर जिल्हाध्यक्ष पद्मा जगदाळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच महाराष्ट्राच्या महिला प्रदेश सरचिटणीस माननीय जयश्रीताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली तसेच आमचे कुपवाडचे युवक शहराध्यक्ष दादासो कोळेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत आज कलेक्टर जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आले आहे. गोपाळ समाज हा समाज दुर्लक्षित आहे. यांच्याकडे जन्माचा दाखला नाही, तसंच ज्या शासकीय योजना त्यांच्यापासून पण ते वंचित आहेत. तसंच त्यांना रेशन कार्ड बरेच लोकांकडे आहेत, पण त्यांना धान्य मिळत नाही. तरी आज आम्ही जिल्हा साहेबांना विनंती केलेली आहे की यांच्या हाताला काम पण द्यावं आणि हा समाज दुर्लक्षित आहे, कोणताही समाज यांना स्वीकार करत नाही. यांच्या काही ज्या अडचणी आहेत, त्यांना घरकुल नाही, त्यांचं शिक्षणापासून हे वंचित आहेत का शाळेचा दाखला नसल्यामुळे यांना शाळेत ॲडमिशन मिळत नाही. तरी आज आम्ही निवेदन दिले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे की यांच्या ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत, त्यासाठी त्यांनी निराकरण करावं.